नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varsha fashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या उरलेल्या साडीचा रियूज करणार आहोत. या साडीपासून मी या अगोदर एक वॉशिंग मशीनसाठी कव्हर शिवलं होतं आणि त्यातूनच उरलेली ही साडी आहे. ज्या ताई माझे रेग्युलरली व्हिडिओ बघतात त्या ताईंना माहीतच आहे, पण ज्या ताईंनी बघितला नसेल वॉशिंग मशीन कव्हरचा व्हिडिओ तर तो पण तुम्ही नक्की बघा. आणि त्यातूनच उरलेली ही साडी होती आणि हिचाच रियूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. ठीक आहे, तर बघा एवढी साडी शिल्लक राहिलेली आहे. तर हा प्लेनच भाग राहिलेला आहे, कारण की टिकली वर्क जो भाग होता तो सगळा आपला वॉशिंग मशीनसाठी गेलेला आहे. त्याचबरोबर मी इथे गोणी पण कट करून घेतलेली आहे. तुम्ही कोणती एमटी गोणी घेतली तरी पण चालेल किंवा गोणी नसेल तर फॉर्म घेतला तरी पण चालणार आहे. तर गोणीची लांबी आहे 32 इंच आणि रुंदी आहे 21 इंच. तसं मी तुम्हाला इथे लिहिलेलं पण आहे माप गोणीवरती. आता गोणीपेक्षा थोडंसं वाढवच आपण हा कपडा आहे तो कट करून घेऊया आणि एवढा एकच आयताकृती पीस आपल्याला आजच्या आयडियासाठी लागणार आहे. तर गोणीपेक्षा साधारण मी इथे 1 ते अर्धा इंच कपडा वाढव कट करत आहे. नंतर आपण ते क्विल्ट केल्याच्या नंतर एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घेतच असतो. आणि त्यानंतर मी इथे अस्तरसाठी दुसऱ्या साडीचा कपडा घेत आहे. तुम्ही अस्तरसाठी कोणताही कपडा घेऊ शकता. तर सर्वात खाली अस्तर टाकून घेतलेला आहे मी. मध्यभागी आपण ही 30 बाय 21 इंचाची गोणी आणि वरतून जो साडीचा कपडा आहे तो उलटं सुईचा अगोदर चेक करून घ्यायचं आणि मगच ठेवायचा आहे. आता कडेकडेने अगोदर आपण सर्वात अगोदर टाचणी लावून घेऊ, कारण की हा पीस खूप मोठा आहे, त्यामुळे तो उचलताना आपले तीनही फॅब्रिक इकडे तिकडे सरकू नये आणि साडीचा कपडा पण खूप सुळसुळा असतो, त्यामुळे टाचणी लावल्यावर आपल्याला क्विल्ट करायला बरं पडतं. आणि यावरती आपण तिरप्या तिरप्या टिपा मारून घेणार आहोत. आणि इथेच मी जास्तीचा जास्तच कपडा होता तो मी इकडेच खालीच कट करून घेतलेला आहे. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या कापडाला तिरप्या तिरप्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेलं आहे. खालच्या साईडने पण दाखवते, अस्तरच्या साईडने पण. ठीक आहे, तर आता याचा फायनल माप किती आहे ते तुम्हाला एकदा मोजून दाखवते, कारण की मगाशी मी इंच टेपनी मोजून नव्हतं दाखवलं. तर बघा याची रुंदी घेतलेली आहे आपण 21 इंच. ठीक आहे, 32 इंच. तर 32 बाय 21 इंचाचा हा पार्ट आहे. आता लांबीनुसार आपल्याला हा पार्ट आहे तो अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि इथे आपण अगोदर टाचणी पण लावून घेऊ, कारण की आपल्याला बॉटमचा बेस कट करताना हा कपडा इकडे तिकडे सरकू नये यासाठी. तर बघा इथे मी ठिकठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे 4 ठिकाणी 4 कॉर्नरला. आता ही घडी किती आहे ते पण सांगते. तर बघा 16 इंचाची घडी आहे आपली ही. आता जिकडनं आपण फोल्ड भाग केलेला आहे इकडनं आपण बॉटमचा बेस आहे तो 2.5 बाय 2.5 इंचाचा कॉर्नर आहे तो कट करून घेणार आहोत. म्हणजे कडेपासून पण 2.5 इंच आहे आणि फोल्ड बाजूच्या बाजूने पण 2.5 इंच आहे. तर अशा पद्धतीने मार्किंग करून घेतलेली आहे. आता जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला याची कटिंग पण करून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण हा पार्ट कट केलेला आहे. आता टाचणी काढून घ्यायची आणि हा भाग इथली टाचणी राहिली होती आणि हा भाग ओपन केल्याच्या नंतर अशा पद्धतीने दिसणार आहे. आता यानंतर मैत्रिणी आपण बेल्टसाठी इथे गोणीचे कापड कट करून घेतलेलं आहे. तर याची रुंदी आहे 1 इंच आणि लांबी आहे 21 इंच. तरी पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते.
तर बघा 21 इंच लांबीचा हा बेल्ट घेतलेला आहे आणि हा जो साडीचा उरलेला कपडा आहे याची पण आपण कटिंग करून घेऊ. तर बेल्टसाठी मी ते हा जो डिझाईन आलेला पार्ट आहे म्हणजे फॉलच्या बाजूचा तोच ठेवून घेणार आहे, कारण की प्लेन भागापेक्षा डिझाईनचा कपडा छान वाटेल बेल्टसाठी, म्हणून मी हा जो रुंदीची बाजू आहे जेवढी आहे तेवढी घेतलेली आहे, जिकडनं आपली टिकली वर्क भाग आलेला आहे तो. आणि दोन्ही बेल्टची कटिंग आपण अशा पद्धतीने करून घेतलेली आहे. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आतील साईडने जी गोणीचा पार्ट आहे तो ठेवून घ्यायचा आणि दोन्ही साईडने फोल्ड करून अशा पद्धतीने बेल्ट स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला मी ही बेल्ट स्टिच पण करून घेते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी हे दोन्ही बेल्ट आहेत ते स्टिच करून घेतलेले आहे. कडेकडेने दोन्ही साईडने आपण याला टीप मारून घेतलेली आहे. ठीक आहे. आणि हा पण बेल्ट बघा अशा पद्धतीने आपला स्टिच करून झालेला आहे. आता यानंतर आपण हे बेल्ट जरा वेळ साईडला ठेवू आणि हा पार्ट घेऊ आणि जिकडनं आपली ही 21 इंच होती त्याचा आपल्याला सेंटरला एक मार्क करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण हा कपडा फोल्ड केला, सेंटरला एक मार्क केली आणि सेंटरपासून 2.5 इंच इकडे आणि 2.5 इंच तिकडे अशी ही मार्किंग करून घेतलेली आहे. आणि जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपल्याला इथे बेल्ट ठेवून घ्यायचा आहे. त्याला मी अगोदर टाचणी पण लावून घेतलेली आहे. दुसऱ्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने सेंटरला एक मार्क करायचं आणि सेंटरपासून 2.5 इंच इकडे आणि 2.5 इंच तिकडे अशी ही बेल्टसाठी मार्किंग करून घेतलेली आहे. आणि इथे पण आपण बेल्टला अगोदर टाचणी लावून घेऊ, म्हणजे आपल्याला हा बेल्ट स्टिच करायला सोपं जाईल. तर बघा दोन्ही बेल्टला मी टाचणी लावून घेतलेली आहे. आता चला मी हे स्टिच पण करून घेते, पण त्या अगोदर आपण हे चेक पण करून बघायचे बरोबर आहेत की नाही. तर दोनही बेल्ट आपले स्टिच करून झालेले आहेत. ठीक आहे, या साईडचं पण आता इथे आपल्याला एक पायपिंग करून घ्यायची आहे. तर मी इथे उरलेला साडीचा कपडा घेतलेला आहे बघा, आणि हा आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. बरोबर याच मापाचा आहे का नाही तो मी अगोदर चेक करून घेत आहे. बरोबर एवढाच आपण कट पण करून घेऊ. तर मी ते जोड आहे तो कट करून घेत आहे, म्हणजे एकाच वेळेस आपल्या दोन्ही भागाच्यासाठी जी स्ट्रीप आहे ती कट होते सोबतच. तर हे विदाऊट मेजरमेंट आहे तरी तुम्ही 2 ते 2.5 इंच रुंदीची स्ट्रीप घेऊ शकता आणि जिकडनं बेल्ट स्टिच केला आहे त्याच साईडने आपल्याला ही पट्टी ठेवून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला ही पट्टी आतील साईडने फोल्ड करून घ्यायची आहे आणि हा बेल्ट पण आहे तो वरती काढायचा आणि यावरती अशा पद्धतीने दापटीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे बेल्टवरती पण आपली ही दापटीप येणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपण यावरती टीप पण देऊन घेतलेली आहे. आणि बघा आतील साईडने ही जी स्ट्रीप आहे ही अशा पद्धतीने फोल्ड करून यावरती पण टीप मारून घ्यायची आहे.
ही पट्टी आहे ती स्टिच करून घेतलेली आहे. एक्स्ट्राचा पार्ट आहे तो कट करून घेऊ आणि वरच्या साईडने बघा अशा पद्धतीने दिसत आहे. आता इकडच्या साईडने पण मी सेम याच पद्धतीने दुसरी जी पट्टी आहे ती जोडून घेते. ठीक आहे, जशी तिकडनं जोडली सेम त्याच पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी या दोन्ही साईडने ही जी स्ट्रीप आहे ती जोडून घेतलेली आहे. ठीक आहे, आणि अशा पद्धतीने त्या आतील साईडने दिसत आहे आणि वरच्या साईडने अशा प्रकारे. ठीक आहे, यानंतर मैत्रिणींनो मी इथे पुन्हा दोन पीस घेतलेले आहे क्विल्टेड. याला पण सर्वात खाली अस्तर, मध्यभागी गोणी आणि वरतून मेन फॅब्रिक ठेवून आपण यावरती पण तिरपे तिरपे टिपा मारून घेतलेला आहे. आणि अस्तरच्या साईडने पण बघा अशा पद्धतीने हे दोन पीस आपण पॉकेटसाठी घेतलेले आहे. तुम्हाला जर पॉकेट नसेल लावायचे तर तुम्ही ही स्टेप स्किप करू शकता. आता याचं माप किती घेतलेलं आहे ते पण सांगते. 2 इंच माप सेम आहे. तर बघा याची लांबी घेतलेली आहे आपण 13 इंच आणि रुंदी घेतलेली आहे 10 इंच. तर 13 बाय 10 इंचाचा आपण दोन क्विल्टेड पीस घेतलेले आहेत. ठीक आहे, आणि त्यानंतर मी इथे झीप घेतलेले आहेत 10 इंचाच्या, म्हणजे थोडीशी कमी आहे आपले दोन्ही साईडने. बघा झीपची पण साईज सांगते आणि त्यामध्ये मी रनर पण ऑलरेडीच ओवून घेतलेला आहे. आणि बघा झीप आहे आपली 10 इंचाची आणि हे जे एक्स्ट्राचं कमी आहे तिथे आपण ह्या अशा पद्धतीचा हा जो ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो ठेवून घेणार आहोत. हा तुम्ही 2.5 बाय 2.5 इंचाचा घेऊ शकता. याच्यासाठी पण मी हे दोन पीस कट करून ठेवलेले आहे. आणि हा जो पीस आहे हा आपला झिपच्या दोन्ही साईडने अगोदर कडेकडेने अर्धा अर्धा इंचाची फोल्ड करून घ्यायची आहे आणि त्यानंतर जी फोल्ड आहे तिच्यावरती पुन्हा आपण टिप पण देऊन घेऊया. आता 9:30 9:45 झाले होते मला रात्रीचे, त्यामुळे अंधार पडलेला होता आणि सुईमध्ये धागा व्हायला दिसत नव्हतं, त्यामुळे बघा तुम्हाला इथे लाईट पण दिसत असेल. आणि बघा कडेकडेने आपण हा जो पार्ट आहे तो जोडून घेतलेला आहे. आता सेम अशाच पद्धतीने आपण इकडच्या साईडने पण झिपला जो हा एक्स्ट्राचा कपडा घेतलेला आहे ब्लाऊज पीसचा तो पण स्टिच करून घेऊया, कारण की आपण झिप कमी घेतली होती तर मग हा कपडा जो आहे तो एक्स्ट्राचा घेतलेला आहे साईडचा. तर अशा पद्धतीने आपण हा स्टिच करून घेतल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, वरच्या साईडने 1 इंच खाली इथे मार्किंग करून घ्यायची आहे. इथे आपल्याला झिप अटॅच करायची आहे त्यासाठी. आणि इथे एक आपण लाईन पण ड्रॉ करून घेऊ, म्हणजे आपला वाकडा तिकडा भाग कट होणार नाही. आणि जशी मार्किंग केलेली आहे तशीच आपण ही कटिंग पण करून घेतलेली आहे. आणि बघा झिपची जी राईट साईड आहे ती समोरासमोर आहे एकमेकांच्या आणि अशा पद्धतीने ठेवून आपण ही झिप आहे ती स्टिच पण करून घेऊया. तर बघा अशा पद्धतीने आपण ही झिपवरती दाबटीप पण देऊन घेतलेली आहे. आतील साईडने ती अशा पद्धतीने दिसत आहे. आता वरती हा जो 1 इंचाचा कट केलेला पार्ट आहे हा पण आपल्याला यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि स्टिच करून घ्यायचे आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला आणि तुमची कमेंट पण मला आवर्जून कळवत जा. आता अशा पद्धतीने स्टिच केल्याच्या नंतर ह्या झिपवरती पण आपण दाबटीप देऊन घेऊया आणि जो दुसरा पार्ट आहे त्याला पण आपण झिपच्या कडेकडेला जसे आपण कापड लावून म्हणजे स्टिच केलं सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या पार्टला पण मी स्टिच करून घेते आणि झिप पण अटॅच करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी हे दुसरं पॉकेट पण आहे त्याला पण झिप अटॅच करून घेतलेली आणि यावरती दापटी पण देऊन घेतलेली आहे आणि हे दोनही पॉकेटला झिप लावून आपली तयार झालेली आहे. आता यानंतर हे पार्ट मी जरा वेळ साईडला ठेवते आणि हा जो तयार केलेला पार्ट आहे हा आपण अशा पद्धतीने याचा तर सेंटर आपण ऑलरेडीच काढलेला आहे. आता वरतून खाली 3 इंचावरती एक मार्क करून घेऊया. तर सेंटरपासून खाली मी 3 इंचावरती मार्क केला आहे आणि हा जो 13 इंचाचा पार्ट आहे म्हणजे 13 बाय 10 इंचाचा, तर जिकडनं 13 इंच आहे त्याचा पण आपण सेंटर पॉईंट काढून घेतलेला आहे आणि सेंटरला सेंटर मॅच करून आपल्याला इथे अगोदर ठिकठिकाणी टाचणी लावून घ्यायची आहे आणि फोल्ड करून घ्यायची आहे कडेकडेने चारही बाजूने, म्हणजे आपले जे वरचे पॉकेट आहे ते सेपरेट होणार आहेत त्यासाठी. तर तुम्हाला नसेल लावायचे पॉकेट तर तुम्ही नाही लावले तरी चालेल आणि लावायचे असेल तर अशा पद्धतीने लावू शकता. ही एक वेगळी पद्धत आहे आणि दिसायला पण बघा, ही पूर्ण बॅग शिवून झाल्याच्या नंतर फायनल लुक बघा, अगदी रेडीमेड स्टाईल असा त्याचा लुक येतो. तर मी हे चारही जी बाजू आहेत त्याला अगोदर आतमध्ये फोल्ड करून वरतून टाचणी लावून घेत आहे आणि अशाच पद्धतीने आपण तिकडचा जो दुसरा पॉकेट आहे ते पण लावून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही एकच पॉकेट पण वरतून लावू शकता किंवा माझ्यासारखेच वरतून 2 पॉकेट बनवले तरी पण चालेल, जसं तुम्हाला योग्य वाटेल तसं. आता दुसरा पार्ट आहे त्याचा पण आपण सेंटर काढून घेऊया, जिकडनं 13 इंच आहे तिकडनं आणि इकडनं पण वरतून 3 इंच खाली हा पार्ट पण ठेवून आपण स्टिच करून घेऊया. याला पण अगोदर ठिकठिकाणी टाचणी लावून घेते. तर चला स्टिच केल्यावर दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण हे दोनही पॉकेट आहे ते चारही बाजूने स्टिच करून घेतलेले आहे आणि हे जे दोन्ही पॉकेट आहे ते सारखे आहेत की नाही अंतरावरती सेम लावलेले, तर हे अशी पट्टी ठेवून बघायची म्हणजे आपली सरळ लावले गेले की नाही ते पण कळेल आणि इकडनं पण तुम्हाला किती अंतर सुटलंय सेम प्रमाणात आहे की नाही ते पण समजेल. तर अशा पद्धतीने मी ही पट्टी ठेवून घेतलेली होती आणि म्हणजे दोन्ही साईडचे जे पॉकेट आहे ते आपले सेम लागले की नाही ते बघण्यासाठी. आता यानंतर आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीने हा कपडा आहे तो टर्न करून घ्यायचा आहे आणि दोन्ही कडेकडेने आपल्याला स्टिच करून घ्यायचे आहे. तर हा भाग मागे पुढे होऊ नये यासाठी मी त्या अगोदर 4 ठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे. बेल्ट अगोदर बघून घ्यायचे फ्रंटला म्हणजे समोरासमोर आहेत की नाही आणि मगच कडेकडेला टाचणी लावून घ्यायची. तर चला मी हे स्टिच करते कडेकडेने आणि दाखवते तुम्हाला. तर अशा प्रकारे मैत्रिणी मी हे दोन्ही साईडने कडेकडेने स्टिच करून घेतलेले आहे. आता माझे गोणीचे असे खूप धागे निघत आहेत, त्यामुळे मी इथे पायपिंगसाठी साडीचा कपडा घेतलेला आहे. याची विदाऊट मेजरमेंट पट्टी घेतलेली आहे, मी सरळच पट्टी कट केली आहे आणि हे आपल्याला अशा पद्धतीने डबल फोल्ड करून स्टिच करून घ्यायची, तिकडच्या साईडने पण सेम त्याच पद्धतीने. तर चला मी पायपिंग पण करून घेते आणि मग दाखवते.
तर अशा प्रकारे मैत्रिणींनो मी या दोनही साईडने आहे ती पायपिंग करून घेतलेली आहे आणि याला डबल फोल्ड करून घेतलेला आहे आतील साईडने. आणि बघा म्हणजे जे गोणीचे धागे निघत होते त्यामुळे मी कवर करून घेतलेलं आहे. आता यानंतर आपल्याला जो बॉटमचा बेस आहे हा अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि यावरती पण स्टिच करून घ्यायची आणि इकडच्या साईडने पण अशा पद्धतीने पकडून यावरती पण स्टिच करून घ्यायची आणि पायपिंग पण करून घ्यायची. तर बघा किती सिंपल आहे, जास्त वेळ नाही लागत आणि एकदम मस्त अशी आपली बॅग बनवून तयार होते. दोन्ही पण बॉटमचे बेस मी स्टिच केले. आता यानंतर आपण यावरती पण पायपिंग करून घेऊ, कारण की गोणीचे खूप धागे निघत होते. पायपिंग केल्यावर दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण इकडनं पायपिंग करून घेतलेली आहे बॉटमच्या दोन्ही साईडने. ठीक आहे, अशा पद्धतीने आता आपल्याला हा पार्ट आहे तो राईट साईडला टर्न करून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला काय करायचं आहे, हा जो कॉर्नर आहे हा कॉर्नर अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि यावरती पण स्टिच करून घ्यायचं आहे. म्हणजे असा एक प्रॉपर असा शेप येईल आपल्या या बॅगला. इकडचा पण कॉर्नर आपल्याला सेम अशा पद्धतीने पकडायचा आहे आणि यावरतीच आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. आणि इकडच्या पण साईडने सेम त्याच पद्धतीने जिथून आपला कॉर्नर आहे तिथूनच आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तर चला लगेचच स्टिच पण करून घेते. तर बघा अगदी पाव इंचाचीच आपण इथे स्टिच करून घेतलेली आहे, जास्त मोठी नाही केलेली. आता खालच्या साईडने पण सेम जिथे आपला बॉटमचा कॉर्नर आहे आणि या अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं आहे. तर बघा दोन्ही साईडने आपण ही जी कडेकडेची बाजू होती ती स्टिच करून घेतलेली आहे अशा पद्धतीने. म्हणजे आपल्या बॅगला असा शेप आलेला आहे. आणि हा बघा ही आहे आपली बॉटमची साईड आणि बॉटमचा बेस पण बघा खूप मोठा आहे. ठीक आहे, आणि या कडेकडेच्या साईडने आत्ताच आपण स्टिच पण करून घेतलेलं आहे. तुम्ही अशी पण यूज करू शकता आणि तुम्हाला जर झिप अटॅच करायची असेल तर तुम्ही झिप पण अटॅच करू शकता. तर चला आता मी झिप कशी अटॅच करायची ते दाखवते तुम्हाला इथे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला झिप जर स्टिच करायची असेल तर ती कशी स्टिच करायची ते सांगते अगोदर. आता आपण हे जे कडेकडेचे कॉर्नर स्टिच केलेले आहे ना, इथपर्यंतच आपल्याला झिप लावायची, न की ह्या कॉर्नरपर्यंत. लक्षात ठेवा, जर तुम्हाला झिप लावायची असेल तर तुम्हाला साधारणतः ह्याच्यापेक्षा 5 इंच झिप वाढव घ्यायची. तर मी तुम्हाला मोजून पण दाखवते हे अंतर किती आहे ते अगोदर. तर आपलं हे अंतर आहे 13 इंच, तर त्यामध्ये 1 2 3 4 5, 5 इंच एक्स्ट्रा घ्यायचं म्हणजे 18 इंचाची झीप तुम्हाला घ्यायची आहे. जर लावायची असेल तर सांगते, मी काय लावणार नाही.
तर बघा 18 इंचाची झीप घेतलेली आहे आणि यामध्ये तुम्हाला रनर पण लगेचच ओवून घ्यायचा आहे. आणि त्या अगोदर याच्या ज्या कडा आहेत, जशा आपण ही झीप लावतो आणि कशा या कडेला एक साईडला कापड लावलं होतं, सेम त्याच पद्धतीने इथे पण तुम्हाला एक कापड घ्यायचं आहे. अशा पद्धतीने स्टिच करायचं. नंतर आतील साईडने पण असं हे डबल फोल्ड करून ही दोन्ही कडेने फिनिश करून घ्यायचं आणि रनर अगोदर ओवून घ्यायचं. त्यानंतर कसं जोडायचं ते सांगते. तर बघा हे सेंटर पॉईंट अगोदरच काढून घेतलेला आहे. तर झिपचा पण तुम्हाला अशा पद्धतीने सेंटर पॉईंट काढायचा आणि या दोन्हीचे सेंटर पॉईंट अशा पद्धतीने मॅच करून ही जशी ॲज it is आहे अशी सरळच ठेवायची आहे, उलटी म्हणजे करण्याची गरज नाही. झिपची जी राईट साईड आहे ना ती अशा पद्धतीने ठेवून आणि इथपर्यंतच तुम्हाला स्टिच करायचं आहे. हा जो एक्स्ट्राचा पार्ट होईल ना कडेचा तो असाच ठेवायचा आहे आणि इकडनं पण सेम अशा पद्धतीने इथपर्यंतच स्टिच करायचं आहे. आणि खालच्या साईडने पण ही झीप ओपन करून घ्यायची आणि जशी आपण इकडनं स्टिच केली सेम त्याच पद्धतीने आपण ही जी खालची साईड आहे तिकडनं पण स्टिच करून घ्यायची. तर दोन्ही साईड दाखवले मी तुम्हाला, म्हणजे झीप लावायची असेल तर ते पण समजावून सांगितलं आणि नसेल लावायची तर ॲज it is तुम्ही अशी यूज करू शकता. आणि बघा खूप मोठ्या साईजमध्ये आहे आणि एकदम फिनिशिंग सहित आपली ही बॅग आहे ती बनवून तयार झाली. कुठेही धागे वगैरे निघत नाही, कारण की आपण आतून सगळीकडे पायपिंग पण करून घेतलेली आहे. आणि बघा हे जे वरती पॉकेट आहे हे पण अशा पद्धतीचं आहे, म्हणजे टोटल अशी 3 पॉकेटची आहे आपली आणि खूप सुंदर आहे. आणि या साईडने पण आपलं एक पॉकेट आहे. बघा अशा पद्धतीने आहे. तुम्ही शोल्डर बॅग म्हणून वापरू शकता, शॉपिंग बॅग म्हणून पण वापरू शकता आणि गिफ्ट म्हणून पण देऊ शकता, त्याचबरोबर बनवून विक्री पण करू शकता. अशा पद्धतीची मी तुम्हाला ही बॅग आहे ती बनवून दाखवलेली आहे. तर मैत्रिणींनो शिवून तयार माप किती राहिलेलं आहे ते पण तुम्हाला एकदा मोजून दाखवते. तर याची उंची आहे आपली 12 इंच आणि रुंदी तर मग अशीच मोजून दाखवली होती मी, म्हणजे झीप लावायची कशी त्यावेळेस, तर 13 इंच रुंदी आहे. आणि इकडचा पण हा जो साईडचा भाग आहे ह्याची पण रुंदी सांगते, तर ही साधारणतः 5 इंच आहे. आणि बॉटमच्या बेसची पण उंची म्हणजे रुंदी किती आहे ते पण दाखवते मोजून. तर बघा याची पण आपली 5 इंच अशी थिकनेस आहे बॉटमच्या बेसची. तर बघा मैत्रिणींनो शोल्डरला टांगल्याच्या नंतर ती अशा पद्धतीने दिसणार आहे. तुम्ही साडीवर ड्रेसवर अगदी इझी टू कॅरी करू शकता आणि दिसायला पण बघा किती सुंदर अशी दिसत आहे. असं वाटत पण नाही की आपण ही घरी स्टिच केली. तुम्ही हे बनवून विक्री पण करू शकता आणि स्वतःसाठी पण वापरू शकता. आणि दोन्ही साईडने अशा पद्धतीने आहे, जी की खूप सुंदर अशी आहे आणि एकदम रेडीमेड स्टाईल असा तिचा लुक आलेला आहे. तर वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.